बदनापूर येथे नव्याने उभारण्यात आलेल्या बसस्थानकाची भिंत कोसळल्याने भ्रष्टाचारी बोगस कामाचा पर्दाफाश झाला आहे. संबंधितांवर गुन्हे दाखल करून ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी माजी आमदार संतोष सांबरे यांनी केली आहे. बसस्थानक सारख्या ग्रामीण भागातील गोरगरीब गरजू प्रवाशाने गजबजलेल्या ठिकाणची भिंत कोसळणे म्हणजे भ्रष्टाचाराने बरबडलेल्या कारभाराचे लक्षणे आहेत. माजी आमदार संतोष सांबरे यांनी पदाधिकाऱ्यांसह बदनापूर बसस्टँडला भेट देऊन पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते.
बदनापूर येथील बस स्टँडचं काही महिन्यापूर्वीच उद्घाटन झालेलं आहे. मी आता बदनापूर बस स्टँडवर आहे. आपण या ठिकाणी बघतायत की बदनापूरच्या बस स्टँडची ही भिंत पूर्णपणे कोलमडलेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या बदनापूर बस स्टँडचं झाल्यामुळे या ठिकाणी अशा दुर्घटना घडतायत. सुदैवाने या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु अशा प्रकारे आत्ताच उद्घाटन झालेल्या बस स्टँडच्या भिंती कोसळणे म्हणजे भ्रष्टाचाराने बरबटलेल्या कारभाराचे हे लक्षण आहे. बदनापूर बस स्टँडच्या ही भिंती जी पडलेली आहे त्याची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी आणि जे जे कोणी या जबाबदार आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत.